सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रांतजींनी एक ते अकरामधील गृहनिर्माण सोसायट्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की त्यांनी जो या ठिकाणी उल्लेख केला की जे प्लॉट्स दिलेले होते हे बंगल्यासाठी किंवा रो हाऊससाठी बाही प्लॉट्स दिलेले होते, पण त्याच्यानंतर रिडेव्हलप करत असताना तिथल्या मालकानं त्या बिल्डिंग बांधल्या आणि त्यातले हा परवानगी नाही बिल्डिंग बांधल्या आणि बिल्डिंग बांधल्यानंतर त्याच्यामध्ये जे फ्लॅट्स झाले त्याची विक्री देखील केली. आता ते रेग्युलराईज करण्याचं धोरण सिडकोनं ऑलरेडी आणलेलं देखील होतं, त्याच्यातनं काही रेग्युलराईज देखील झालेले आहेत. पण ह्या रेग्युलराईज करत असताना त्याला मर्यादा ठेवली होती की शंभर स्क्वेअर मीटरपर्यंतच्या ज्या इमारती आहेत त्या रेग्युलराईज करायच्या. पण त्याच्यानंतर बांधकामासाठी जे परवानगी दिलेल्या होत्या त्या सगळ्या कशा पद्धतीनं भविष्यामध्ये रेग्युलराईज करायच्या या संदर्भामधली एक ते अकरामधली ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्या कोर्टामध्ये गेल्या. कोर्टामध्ये ही अतिशय चांगल्या पद्धतीनं केस चालली, ज्यांना आवश्यक आहे ते निर्णय एक ते अकरामधल्या लोकांसाठी झाले, सिडकोकडे ते परत आलेलं आहे. मी या माध्यमातनं विक्रांतजींना आणि तिथल्या समस्त जे बाधित झालेले लोक आहेत त्यांना आश्वास आश्वस्त करतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये एक ते अकरा जे सदनिका होत्या त्याच्या ज्या बिल्डिंग झाल्या आहेत, कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्याच्या पद्धतीनं सकारात्मक कारवाई विक्रांतजींच्या मागणीप्रमाणे केली जाईल. त्याच्या पुढे जाऊन आज आपण अकराच्या बाबतीतला निर्णय घेतोय, पण अजून काही अनावधानानं जर राहिल्या असतील तर त्याच्यासाठी देखील आपण नव्वद दिवसाची मुदत वाढवून देऊ, त्यांचं रजिस्ट्रेशन आपण करून घेऊ आणि अशा पद्धतीच्या इमारती ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या रेग्युलराईज करण्याच्या संदर्भामध्ये सिडको त्या ठिकाणी निर्णय घेईल. मध्ये मी स्पष्ट पद्धतीनं सांगितलं की एक पासून अकरापर्यंत जी मागणी विक्रांतजींनी केलेली आहे त्याचीच सकारात्मक निर्णय सिडको घेणार आहे, त्यांनाच परवानगी देण्याची भूमिका सिडकोची आहे. त्याच्या पुढे जाऊन मी असं सांगितलं की त्याच्यातनं जर कोण राहिलं असेल तर नव्वद दिवसाचा कालावधी आपण अजून देऊ, म्हणजे अकरा व्यतिरिक्त जे उरलेले आहेत, एक दोन असतील, चार असतील, पाच असतील, ते देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड होतील आणि सगळ्यांनाच हा न्याय एकसारखा मिळेल. त्याच्यामुळे सकारात्मक भूमिका म्हणजे या सगळ्याला परवानगी देण्याचीच भूमिका सिडकोची राहणार आहे.